मनमाडला रिपाईंचे शोले स्टाईल अर्धनग्न आंदोलन, डेली मार्केट काम पूर्ण करण्याची मागणी. आंदोलनामुळे प्रशासनाची उडाली तारांबळ. मनमाडमध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून रखडलेल्या सावित्रीबाई फुले भाजी मार्केटचे काम पूर्ण करावे या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व डेली मार्केट व्यापारी संघटनेच्या वतीने गंगादादा त्रिभुवन यांनी अर्धनग्न होऊन डेली मार्केटच्या इमारतीवर चढत शोले स्टाईल आंदोलन केले. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. सुमारे दोन तास हे आंदोलन सुरू होते. दरम्यान लवकरच मार्केटच्या नूतनीकरणाचा प्रस्ताव पाठविण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. सावित्रीबाई फुले मार्केट इमारतीचे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने भाजी विक्रेत्यांना रस्त्यावर बसावे लागत असल्याने कुचंबणा सोसावी लागत आहे. डेली मार्केट काम पूर्ण न झाल्यास यापुढे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.
झालेच पाहिजे.
सावित्रीबाई फुले डेली मार्केटचे काम अभी नहीं तो अभी नहीं तो
झालेच पाहिजे. कभी नहीं, कभी नहीं. पार्टी ऑफ इंडियाचा मातोश्री सावित्रीबाई फुले डेली भाजी मार्केट व्यापारी संघटनेचा. आपण या ठिकाणी बघत आहात, हे डेली मार्केटची इमारत पंचवीस वर्षापासून अशीच्या अशी मोडकळीस आलेली बसली आहे आणि आम्ही पंचवीस वर्षापासून सर्व भाजी विक्रेते, मासळी विक्रेते, सुकी मासळी विक्रेते सर्व आम्ही आम्हाला त्यावेळेस नगरपालिकेच्या प्रशासनाने पर्यायी जागा ही आठवडे बाजार दिली होती, परंतु त्या ठिकाणी जागा नसल्या कारणाने आम्ही सर्व व्यापारी सुभाष रोड व खंडेराव महाराज मंदिर सर्व व्यापारी वर्ग या रस्त्यावर ठाण मानून ट्रॅफिक जाम होत आहे तरी आम्ही त्या ठिकाणी बसतो आहे, कारण आम्हाला पोटाची फळ खळगी भरायची आहे. अनेक कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेले आहे, काही त्या ठिकाणी मृत झालेले आहेत. त्यामुळे आम्ही अनेक पंचवीस वर्षापासून अनेक वेळेला तीव्र आंदोलन केले, परंतु या सुस्त आणि निर्भय नगरपालिका प्रशासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. तुम्ही या मार्केटची अवस्था बघा, बेसमेंटमध्ये अक्षरशः त्या ठिकाणी एकदम घाणीचं साम्राज्य झालेले आहे. वर या ठिकाणी अवैध धंदे चालतात, गडगुल्ले बसता, दारुडे बसता व त्या ठिकाणी तीन मर्डर सुद्धा झालेले आहे त्या ठिकाणी आणि अनेक तीनशे सात गुन्हे बी त्या ठिकाणी हाफ मर्डर सुद्धा झालेले. म्हणजे हा जो अड्डा बनलेला आहे हा अवैध धंद्यांचा बनलेला आहे अड्डा. आणि आमची जी मागणी आहे, आमची जी स्वतः हक्काची मागणी आहे मार्केटची, ती आमची हक्काची रास्त मागणी असून आमच्या व्यापाऱ्यांना न्याय द्यावा अशी आम्ही आग्रहाची विनंती या या तालुक्याचे कार्यसम्राट, जे विकासाचा ज्यांनी सपाटा लावलेला आहे, त्यांनी या मार्केटकडे लक्ष द्यावे. आमची अपेक्षा आता फक्त फक्त आणि फक्त सुहास अण्णाजी कांदे हेच पुरे करू शकतात असं आमच्या सर्व व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. कारण का नगरपालिका तिला कुठेही न्याय देत नाही आम्हाला. त्यामुळे आज आम्ही या इमारतीवर चढून त्या ठिकाणी एक आंदोलन केलेले आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही सांगतो, जर आम्हाला त्या ठिकाणी डेडलाईन दिली नाही, मार्केटचं काम केव्हा सुरू करत्या त्या तारखेला, तर आम्ही याच्यापेक्षा उग्र आणि तीव्र कुठल्याही क्षणी यांना सूचना न देता आंदोलन करू. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व संयुक्त मातोश्री सावित्रीबाई फुले डेली भाजी मार्केट व्यापारी संघटना, तसेच आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सन्माननीय राजाभाऊ आयरे, आर डी अण्णा, फरहान दादा, सुरपेश भाऊ आयरे, बबलूभाई लहारे, सुरेशजी शिंदे, आमचे मयूर भाऊ बोरशे, तसेच शेषराव चौधरी साहेब या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. त्यांच्या साक्षीने सांगतो का डेडलाईन जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही.